डहाणू-चारोटी राज्यमार्गावर सोमवारी सकाळी घडलेल्या भीषण अपघातात राख वाहून नेणारा बल्कर वदना नदीचा कठडा तोडून थेट नदीत कोसळला. या अपघातात वाहन चालक गंभीर जखमी झाला असून आणखी दोन जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. डहाणूहून चारोटीच्या दिशेने राख भरून जाणारा बल्कर सोमवारी सकाळी सुमारे 10च्या सुमारास वदना येथील तीव्र वळणावर आला असता अचानक ब्रेक निकामी झाल्याने वाहनावरचा ताबा सुटला. त्यामुळे ट्रक थेट नदीच्या दिशेने वेगाने जात कठडा तोडत खाली कोसळला. अपघाताच्या क्षणी चालकाने जीव वाचवण्यासाठी उडी मारली, मात्र तो गंभीर जखमी झाला असून स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केले व जखमी चालकाला उपचारासाठी डहाणू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच डहाणू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान, डहाणू-चारोटी मार्गावर सध्या विविध प्रकल्पांसाठी मुरूम, दगड, लोखंड तसेच राख वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू आहे. या भरधाव वाहनांमुळे अपघातांचा धोका वाढत असून स्थानिक नागरिकांनी शासन व वाहतूक विभागाने या मार्गावरील अवजड वाहन वाहतुकीवर नियंत्रण आणण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी केली आहे.